मित्रांनो, कोणी आपल्या सोबतीला राहो न राहो, मात्र आपली सावली आयुष्यभर आपली साथ देते असे नेहमी म्हटले जाते. मात्र ही सावली 25 मे रोजी दुपारी 12 ते 12:30 वाजताच्या दरम्यान 52 सेकंदासाठी आपली साथ सोडणार आहे. या दिवशी खगोलशास्त्राचा हा अद्भुत प्रकार प्रत्यक्ष अनुभवता येणार आहे. मित्रांनो, पृथ्वीवर मकर वृत्ताच्या दक्षिणेकडील भागात तर कर्कवृत्ताच्या उत्तरेकडील भागात सूर्य कधीच डोक्यावर येत नाही. तो सदैव उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे दिसतो. पण या दोन टोकांच्या वृत्तामधील लोकांना मात्र वर्षातून दोनदा सूर्य बरोबर डोक्यावर आलेला असतो, तेव्हा आपली सावली सरळ आपल्या पायाखाली पडते. मित्रांनो, त्यावेळी जणू काही आपली सावली गायब झाल्याचा भास होतो. शून्य सावलीचा हा रोमांचकारी अनुभव आहे. खगोलप्रेमींनी 25 मे रोजी दुपारी 12 ते 12:30 वाजताच्या दरम्यान आपली सावली गायब होण्याचा अनुभव घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.